विविध मागण्यांसाठी आजपासून वीज कर्मचारी संपावर. वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करून त्यांच्या कामाचे आठ तास निश्चित करावे, मागासवर्गीयांच्या आरक्षणासह पदभरती करावी, कंत्राटी कामगारांना कायम करावं, अशा विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते तसेच अधिकारी कृती समितीच्या वतीनं कोल्हापूरच्या महापारेषणच्या मुख्य कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी घोषणांनी सारा परिसर दुमदुमून सोडला.
कौन लड़ेगा? हम लड़ेंगे। कौन लड़ेगा? हम लड़ेंगे। अरे कौन लड़ेगा? हम लड़ेंगे। अरे कौन लड़ेगा? हम लड़ेंगे। अरे कौन? केंद्र सरकार पे, केंद्र सरकार पे, केंद्र सरकार पे, राज्य सरकार पे, राज्य सरकार पे।
आजपासून तीन दिवस वीज कामगार अभियंते बहात्तर तासांकरिता संपावर जात असल्याची घोषणा करण्यात आली आहे. राज्यात लाखो वीज ग्राहकांचे असलेले शाखा उपविभाग मोठ्या संख्येने उपस्थित होते, परंतु महावितरणनं कोणतीही नवीन व्यवस्था उभारण्यासाठी काहीच केलं नाही. येत्या काही दिवसात योग्य निर्णय घेतला नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभर या महाराष्ट्र शासनाचा तसेच वीज कंपन्यांच्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी नऊ, दहा, अकरा या तीन दिवसाचा संप या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रात जे विद्युत वितरण कंपनी, महापारेषण आणि महानिर्मिती या जनतेच्या कंपन्या आहेत, परंतु अलीकडच्या काळामध्ये या वीज कंपन्यांच्या प्रशासनानं काही एकतर्फी धोरणं या सर्व कर्मचाऱ्यांच्या वरती लादण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील वीज कर्मचारी, अधिकारी, अभियंते हे त्यांच्या विरोधामध्ये कसं की या शासनाने जे रिस्ट्रक्चरिंगचं जे आता आणलेलं आहे, या रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून खाजगीकरणाचा घाट घालण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अलीकडेच महाराष्ट्रातील तीनशे एकोणतीस सबस्टेशन हे खाजगी भांडवलदारांना देण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर विरोध होत असताना सुद्धा आता त्यांनी ते थांबवलेलं नाही आणि रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून जी कर्मचारी संख्या आहे ती कर्मचारी संख्या कमी करण्याचा घाट या प्रशासनानं चालवण्यात आलेला आहे. त्याला विरोध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर या तीन दिवसाचा संप आहे. या उपरही जर या प्रशासनानं दखल नाही घेतली तर भविष्यामध्ये बेमुदत संप सुद्धा करण्याचं सांगता येत नाही.
सर्व सात संघटनांच्या कर्मचारी, अधिकाऱ्यांनी, अभियंत्यांनी आज जो काही संप पुकारलेला आहे, त्या संपाचं संपाच्या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे या वीज क्षेत्राचं जे काही खाजगीकरण सुरू केलेलं आहे, अ, चार जलविद्युत केंद्रांचं खाजगीकरण आहे किंवा महापारेषणमधले दोनशे कोटीच्या वरचे जे काही प्रकल्प आहेत ते खाजगीकरणाला देण्यात आलेले आहेत. आणि याच यापुढे जाऊन देखील प्रशासनानं या महावितरण कंपनीमध्ये पुनर्रचना राबवण्याचं जे एक मोठं षडयंत्र या ठिकाणी, अ, राबवलेला आहे त्याच्यातून कर्मचारी कपात होणार आणि कर्मचारी कपात करून ग्राहकांना कशा प्रकारे हे प्रशासन सेवा देणार आहे हेच नक्की होत नाही. आणि ग्राहकांच्या हितासाठी आणि ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा देता यावी त्यामुळं आम्ही ह्या पुनर्रचनेला आणि या खाजगीकरणाला सर्व संघटनांनी तीव्र विरोध केलेला आहे. आणि यामध्ये शासनानं जर वेळीच दखल दिली असती तर हा संप करण्याची वेळ कर्मचाऱ्यांच्यावर आली नसती. त्यामुळे आम्ही या शासनाचा आणि प्रशासनाचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.